नमस्कार युट्यूब फॅमिली. ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जमीन खरेदी करताना काय काळजी घ्यावी, त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. अलीकडच्या काळात शहरीकरणाचा वेग वाढत असताना अनेक जण गुंतवणुकीसाठी ग्रामीण भागातील किंवा ग्रामपंचायत हद्दीतील जमिनी खरेदी करत आहेत. कमी दरात अधिक भूखंड मिळतो आणि भविष्यात त्या भागाचा विकास होण्याची शक्यता असते. मात्र ग्रामपंचायत हद्दीतील जमीन खरेदी करताना काही विशेष काळजी घेणे आवश्यक असते, अन्यथा गुंतवणुकीऐवजी फसवणूक होण्याची शक्यता असते. ग्रामपंचायत हद्दीतील जमीन खरेदी करताना काय काळजी घ्यावी? तर पहिली गोष्ट म्हणजे जमिनीचा प्रकार तपासा. ग्रामपंचायत हद्दीतील अनेक जमिनी या शेतीयोग्य म्हणजे बागायत किंवा जिरायत असतात. अशा जमिनीवर घर बांधणी करता येईल की नाही हे पाहण्यासाठी ती जमीन एनए म्हणजे नॉन ॲग्रिकल्चरल करण्यात आली आहे का हे तपासणे गरजेचे असते. satbara utara व फेरफार नोंदणी तपासणे गरजेचे. जमिनीचा satbara utara व त्यावर झालेल्या फेरफारांची माहिती म्हणजे 8 तपासा. त्यावर मालकाचे नाव, क्षेत्रफळ आणि कोणतेही बंधन आहे का याची माहिती मिळते. त्यानंतर जमिनीचा मालकी हक्क स्पष्ट आहे का हे तपासावा. जमीन विकणारा व्यक्ती खरा मालक आहे का, त्याचा वारसा हक्क आहे का हे महत्वाचे आहे. कुणी तिसऱ्या पक्षावरून किंवा वकील मार्फत जमीन विकत असेल तर त्याचे अधिकृत अधिकार आहेत का हे तपासणे गरजेचे आहे. त्यानंतर गाव नमुना 8 अ व फेरा फॉर्म तपासावा. ही कागदपत्रे शेतजमिनीच्या व्यवहारातील आवश्यक बाबी दाखवतात. फेरफार नोंदीत तक्रारी किंवा वाद आहेत का हे बघणं गरजेचं आहे. त्यानंतर भूमापन म्हणजे मोजणी अहवाल तपासा. जमीन मोजणी झाली आहे का, जमिनीच्या सीमारेषा स्पष्ट आहेत का यासाठी भूमापन खात्याचा अधिकृत नकाशा आणि अहवाल पाहावा. तसेच बांधकाम परवानगी किंवा एनए ऑर्डर आहे का हे पण तपासणे गरजेचे. जर तुम्ही घर, फार्म हाऊस बांधण्याचा विचार करत असाल तर ती जमीन एनए आहे का हे तपासावे. बांधकामासाठी ग्रामपंचायत किंवा तालुका पातळीवर मिळालेली परवानगी आहे का हे बघणे गरजेचे आहे. ग्रामपंचायतचा एनओसी म्हणजे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट पाहणे गरजेचे. काही प्रकरणांमध्ये ग्रामपंचायतची ना हरकत प्रमाणपत्र घेणे आवश्यक असते, विशेषतः पाणी, रस्ता, वीज जोडणीसाठी. आवश्यक कागदपत्रांची यादी काय आहे? तर पहिली बाबी म्हणजे satbara utara, दुसरी 8 उतारा, त्यानंतर फेरफार उतारे, जमीन मालकीचा दाखला, जमीन मोजणी नकाशा, एनए आदेश जर बांधकामासाठी असेल तर, त्यानंतर विक्री करारनामा, सेल डीड, तसेच ग्रामपंचायतची एनओसी, वारसाहक्क प्रमाणपत्र जर वारसदारांकडून विक्री होत असेल तर, टॅक्स पावत्या आणि पाणी वीज बिलांची प्रती. दरम्यान ग्रामपंचायत हद्दीतील जमीन खरेदी करताना केवळ भाग किंवा क्षेत्रफळ पाहून निर्णय घेऊ नये. सर्व कागदपत्रांची पडताळणी करून स्थानिक प्रशासनाची परवानगी घेऊनच जमीन खरेदी करावी.